नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवण येथे उभारण्यात आलेला पूर्णाकृती पुतळा केवळ 8 महिन्यात कोसळला हे बेहद दुःखद, क्लेशदायक आणि संतापजनक आहे. खरंच लाज वाटायला पाहिजे या सरकारला. फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून महाराजांचं नाव वापरून उद्घाटन केलं, मात्र या पुतळ्याच्या सौंदर्य आणि मजबूतीकरण याच्याकडे पूर्णतः दुर्लक्ष केलं. अशी बोगस कामे करणाऱ्या सरकारचा जळगाव जामोद येथे शिवप्रेमींनी आज दिनांक 29/8/2024 रोजी आंदोलन करून जाहीर निषेध केला. खरं तर 400 वर्षापूर्वी शिवाजी महाराजांनी उभारलेल्या गडकोटांचे चिरे ढासळता ढासळत नाहीत आणि त्यांचा पुतळा अवघ्या 9 महिन्यात कोसळावा. महाराजांचा नुसता हा पुतळा कोसळलेला नसून सरकारचं दुर्दैव कोसळलेलं आहे. सर्वोच्च मानली जाणारी संसद, अनेक विमानतळे, रेल्वे स्टेशन, मंदिरे इत्यादींना मागील काही दिवसात गळताना पाहिलंय आणि हाच का तो विकास असा प्रश्न पडतोय. छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र या लोकांना कधीच माफ करणार नाही. या संपूर्ण घटनेचा निषेध करत शिवप्रेमी एकत्रित येऊन काळ्या फिती बांधून सरकारचा जाहीर निषेध केलाय. दोषींवर कठोरात कठोर कारवाई व्हावी यासाठी उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत महामहिम राज्यपाल यांना निवेदन देण्यात आले आणि यावेळी तालुक्यातील अक्षय पाटील यांच्यासह बहुसंख्य शिवप्रेमी उपस्थित होते.